प्रत्येकाला असं वाटतं की आईबाबा आपल्याला काही ना काहीतरी सांगतच असतात, त्यांच्या भल्यासाठी सांगतात हे त्यांच्या लक्षात येत नाही. तर मी आज तुम्हाला अशीच एक गोष्ट सांगणार आहे की असं का वाटतं मुलांना की आईबाबा किती दुष्ट असतात ना. तर चला मी ती कथा सुरुवात करते. एका जंगलात एक चिमणी आणि चिमणा राहत होते. त्यांचा संसार खूप छान असतो. त्या दोघांना सुंदर पिल्ले होतात. आईबाबा म्हणून ते नेहमी सगळी काळजी घेत असतात. त्यांना वेळेवर चारा पाणी सर्व काही देत असतात. हळूहळू ती पिल्ले मोठी होऊ लागतात. रोज जंगलातून चिमणा चिमणी आपल्या पिल्लांसाठी अन्न शोधून घेऊन येत असतात. कधी कधी तर ते स्वतः असे राहायचे, पण पिल्लांना पोटभर खाणं घालायचे. एक दिवस चिमणा अन्नाच्या शोधात खूप लांब जातो, पण त्याला काही मिळत नाही. हताश होऊन घरी येतो. भुकेने व्याकुळ झालेल्या पिल्लांना पाहून तो खूप म्हणजे खूप रडतो. कारण कुठल्या आईवडिलांना, ते पक्षी असो किंवा प्राणी असो किंवा माणूस असो, की असं वाटतं की आपली पिल्लं उपाशी राहावीत, म्हणून तो चिमणा खूप रडतो. चिमणा चिमणीची पिल्ले आता मोठी होऊ लागतात, पण त्यांना आयते खाण्याची सवय लागते. चिमणी विचार करते, आता पिल्लांना स्वतःची सोय स्वतः करता आली पाहिजे. मग ती रोज आपल्या पिल्लांना घरट्यातून ढकलून देते. पिल्लू खाली पडणार म्हणून त्याला सावरते सुद्धा, पण पिल्ली काही आपले पंख फडफडत नाहीत. ती रोज पिल्लांना ढकलून द्यायची, पण पिल्ली काही आपले पंख फडफडत नसत, कारण त्यांना आयते खाण्याची सवय लागली होती. त्यांना असे वाटायचे की आईबाबा किती दुष्ट आहेत. एक दिवस चिमणा चिमणी दोघेही आजारी पडतात आणि सगळे उपाशी राहतात, कारण अन्न आणणारा कोण? पिल्लांना तर उडताच येत नव्हतं. मग तर चिमणा चिमणींचा निर्धार पक्का होतो, काही झालं तरी पिल्लांना उडता आलं पाहिजे. ते आपले प्रयत्न सोडत नाहीत, रोज प्रयत्न करतात आणि एक दिवस त्यांना च्या प्रयत्नांना यश मिळते. पिल्ली उडायला शिकतात, स्वतःचे अन्न स्वतः मिळवतात. तेव्हा त्या पिल्लांना समजते की आपले आईबाबा आपल्याला आपल्या पंखात बळ येण्यासाठी रोज घरट्यातून ढकलून देत होते. आपले आईबाबा दुष्ट नाही, तर ते आपल्या भल्याचा विचार करत असतात. म्हणून मला या कथेतून एवढंच सांगायचं आहे की ज्या मुलांना असं वाटतं की आपले आईवडील खूप दुष्ट आहेत, माझा विचार करत नाही, ते मला सारखे ओरडतात, रागवतात, तर असं खरंच नाही मुलांना. आईबाबा हे कधीच दुष्ट नसतात, कारण ते इमॅजिनसुद्धा करू शकत नाहीत की आपली मुलं अडचणीत सापडतील किंवा उपाशी राहतील. आपण जर नसेल तर आपल्या वाचून त्यांचं कसं होणार, यासाठी ते आपल्याला आधीच त्याची तयारी करायला लावतात. तर खरंच मुलांनो, आईबाबा केव्हाच आणि कधीच दुष्ट नसतात. ते नेहमी आणि नेहमी आपला चांगलाच विचार करत असतात. तर खरंच ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.